नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. साईबाबांच्या शिर्डीमध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा पुतळा उभारला. या हा पुतळा नेमका कुठे उभारला आणि ज्यांनी हा पुतळा उभारला त्यांनी अशी घोषणा केली आहे की पुढच्या वर्षी या पुतळ्याच्या शेजारी आणखीन एक पुतळा, त्याच्या पुढच्या वर्षी त्या पुतळ्याच्या शेजारी आणखीन एक पुतळा, ही पुतळ्यांची मालिका किती वर्षे चालणार आहे आणि हा पुतळा नेमका कुठे आणि कुणी उभारला याची माहिती आणि थोडीशी तर्कसंगती आपण लावणार आहोत. शिर्डीतले ध्येयवेडे चित्रकार हेमंत वाणी यांनी साईंच्या शिर्डीमध्ये तब्बल दहा कोटी रुपये खर्च करून आंतरराष्ट्रीय दर्जाचा साई थीम पार्क उभारला. साईंच्या जीवनातील निवडक पंचवीस प्रसंग, पाठीमागे कॅनव्हासवर त्याला आधारित पार्श्वभूमी आणि पंचवीस या प्रसंगांचे मेणाचे साईंचे पुतळे आणि शेजारी म्हणजे दुसऱ्या दालनामध्ये जगातल्या पंचवीस सेलिब्रिटींचे पुतळे असं या मेणाच्या पुतळ्याच्या संग्रहालयाचं स्वरूप आहे, ज्याचं नाव आहे साई थीम पार्क. आता हा साई थीम पार्क मी सांगितलं आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे, कारण मुळातच हे ध्येयवेडे चित्रकार हेमंत वाणी यांनी साईबाबांच्या दोन्ही डोळ्यांचा आणि द्वारकामाई साई बसलेले असल्याचा जो काही त्यांची जी चित्र होती ती देश विदेशातील साई भक्तात कमालीची लोकप्रिय झाली. एका अर्थाने ती साता समुद्रा पार गेली. आणि हा थीम पार्क उभारण्यापूर्वी त्यांनी लंडनमधलं मादाम तुस्सा, चीन, हाँगकाँग आणि इंडोनेशियातल्या वॅक्स म्युझियमला म्हणजे मेणाच्या पुतळ्यांच्या संग्रहालयाला भेटी दिल्या. ते स्वतःच मुळात एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार आहेत. आता या थीम पार्कला सहकार्य केलं म्हणून त्यांनी या थीम पार्कमध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा मेणाचा पुतळा उभारला. तो बघायला त्यांच्या पत्नी शालिनीताई आणि स्नुष स्नुषा धनश्रीताई आल्या. त्यांच्यासोबत त्यांचा नातू अभिमन्यू होता, जलसंपदा मंत्री विखे पाटील यांचा. त्यांनी तो पुतळा पाहिला आणि तो वेगाने त्या पुतळ्याजवळ आबा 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 म्हणत गेला आणि सेक हँड करायला लागला. त्याला वाटलं आपले आजोबा म्हणजे जलसंप जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तिथे उभे आहेत. यावरून हे पुतळे, हा साई थीम पार्क किती हुबेहूब आहे याची कल्पना येते, असं चित्रकार हेमंत वाणी यांनी काल आपल्या उद्घाटनाच्या भाषणात सांगितलं. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, मी माझाच पुतळा पाहून थक्क झालो, मला धक्का बसला आणि हे फार मोठं धाडस आहे.
हेमंत वाणींनी, हे जे चित्रकार हेमंत वाणी आहेत, त्यांनी सांगितलं यापुढे शिर्डीच्या विकासात जो कोणी महत्त्वाची भूमिका बजावेल त्याचा मी दरवर्षी एक पुतळा तिथे बसवील. माझ्या मनामध्ये असा विचार आला जो मी त्यांच्यासमोर बोलून दाखवला. संगीतकार पांडुरंग दीक्षितांनी शिर्डी के साईबाबा या चित्रपटाची निर्मिती केली. मनोज कुमारची त्यात प्रमुख भूमिका. साईबाबांची शिर्डी साता समुद्रा पार गेली. पांडुरंग दीक्षित आणि मनोज कुमार यांनी शिर्डीची महती वाढवली. पुढे ज्यावेळेस साईबाबांच्या भक्तांना रस्त्यावर झोपण्याची वेळ येत होती त्यावेळी चेन्नईमधला एक थोर I T engineer, I T उद्योजक पुढे आला. त्यांचं नाव के व्ही रमणी. आणि पुढे किमान पन्नास वर्ष साई भक्तांना कधीही लॉजिंगची खोल्या मिळण्याची अडचण येणार नाही, वाजवी दरामध्ये त्यांनी इथे धर्मशाळेची सुविधा सव्वाशे कोटी रुपये खर्च करून तयार करून दिली. म्हणून मी हेमंत वाणींना म्हटलं, न जाणो कदाचित पुढच्या वर्षी पांडुरंग दीक्षित, मनोज कुमार आणि अलीकडच्या काळातले के व्ही रमणी हे यांचे पुतळे या वॅक्स म्युझियममध्ये दिसतील. हे एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं वॅक्स म्युझियम आहे. पाहायला एक तास लागतो. तुम्ही अवश्य बघा. हा साई थीम पार्क आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. त्याला तब्बल दहा कोटी रुपये खर्च आला आहे. त्यासाठी वसईचे डॉक्टर पदमराज पाटील आणि डॉक्टर अर्पणा पाटील यांना अर्थसहाय्य करण्याची प्रेरणा साई भक्ती साई भक्तीतून मिळाली आहे. तर मी आपणासमोर जे कथन केलं की पुढच्या वर्षी विखे पाटलांच्या शेजारी कुणाचा पुतळा असेल ते आपणास आवडलं असेल तर माझं टक्के टोनपे हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.